नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. लोकमत. भंगारातून साकारली पायऱ्यावर चढणारी व्हीलचेअर, ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग अन रुग्णांसाठी वरदान. फारुख सय्यद अनोखी stair cycling wheelchair. Lokmat news network, Solapur. भंगारातील साहित्य वापरून एक विलक्षण व्हीलचेअर तयार केली आहे, जी थेट पायऱ्यावरून वर आणि खाली जाऊ शकते. वृद्ध, दिव्यांग आणि रुग्णांसाठी मोठा अडथळा ठरलेल्या पायऱ्या आता यामुळे सहज पार करता येणार आहेत. या व्हीलचेअरचा वापर करताना वापरणाऱ्याला उठण्याची गरज भासत नाही आणि केवळ एका व्यक्तीच्या साहाय्याने पहिल्या मजल्यावर नेणे शक्य होते. फारुख सय्यद यांनी यापूर्वीही जुन्या सायकलीपासून अनेक उपयुक्त वस्तू तयार केल्या आहेत. मात्र ही व्हीलचेअर त्यांच्या सर्जनशीलतेचा उत्कृष्ट नमुना ठरते. सर्वसामान्यांच्या अडचणी लक्षात घेऊन त्यांनी अगदी कमी खर्चात आणि सहज उपलब्ध साहित्य वापरून हा प्रयोग साकारला. घरामध्ये किंवा क्लिनिकमध्ये जिथे लिफ्टची व्यवस्था नाही, अशा ठिकाणी ही व्हीलचेअर अत्यंत उपयुक्त ठरते. आजच्या काळात स्वस्त, टिकाऊ आणि उपयुक्त असे उपकरण बनवणे हे एक मोठे आव्हान असते, पण फारुख यांनी ते यशस्वीपणे पेलले आहे. अशी तयार झाली स्मार्ट व्हीलचेअर. 1. या अनोख्या व्हीलचेअरच्या निर्मितीसाठी त्यांनी जुन्या सायकलचे सीट, स्प्रिंग, नट, बोल्ट, दुचाकीचे शॉक ॲब्झॉर्बर्स, दवाखान्यातील स्ट्रेचरचे व्हील, प्लायवूड, फायबर शीट आणि सायकलचे इतर सुटे भाग वापरले. 2. हे सर्व साहित्य त्यांनी स्वतः गोळा करून तांत्रिक कौशल्य आणि प्रयोगशील बुद्धीच्या सहाय्याने एका वापरण्यास सुलभ अशा व्हीलचेअरमध्ये बदलले. 3. यासाठी 12 ते 15 हजार रुपये खर्च आला आहे. केवळ पुनर्वापरातून निर्माण झालेली ही यंत्रणा पर्यावरणपूरक असून जुनं ते सोनं हे वाक्य सार्थ करणारी आहे. अनेकांच्या जीवनात सुलभता येईल. फारुख सय्यद यांचा हा उपक्रम केवळ तांत्रिक नव्हे तर सामाजिक दृष्टिकोनातूनही अत्यंत प्रेरणादायक आहे. अशा साधनांची गरज असलेल्या अनेकांसाठी ही व्हीलचेअर एक वरदान ठरणार आहे. लोकसहभागातून आणि स्थानिक प्रशासनाच्या मदतीने अशा उपक्रमाचे उत्पादन आणि प्रसार वाढवला गेला तर अनेकांच्या जीवनात खऱ्या अर्थाने सुलभता आणता येईल, असे ते म्हणतात. सोलापूरच्या या यशोगाथेने नवे कल्पक विचार, स्थानिक प्रतिभा आणि जिद्द यांचे उत्तम उदाहरण आहे. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझा अधिकार ऑनलाईन बनवता येते योजनेचे कार्ड. दिव्यांगांना रेल्वे गाड्यांच्या भाड्यात 75% पर्यंत सूट. रेल्वे दिव्यांग प्रवाशांना भाड्यात 25% ते 75% पर्यंत सूट देते. ही योजना दृष्टीहीन, मानसिक आजारी, श्रवण आणि बोलण्यात अडचण असलेल्या आणि अस्थिरोग असलेल्या प्रवाशांसाठी लागू आहे. असा घ्या लाभ. दिव्यांग कार्डाची प्रक्रिया. दिव्यांगांना सवलत कार्ड सहज मिळू शकतात. यासाठी जिल्हा वैद्यकीय रुग्णालयाचे अपंगत्व प्रमाणपत्र आवश्यक.
लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, वरून डाउनलोड करता येईल. एकच अर्ज SMSद्वारे मिळेल अर्जदाराला माहिती. या चार श्रेणींसाठी रेल्वे सवलत प्रमाणपत्रासाठी एकच अर्ज वापरला जात आहे. यावर्षी रेल्वेने अंधत्वाचे स्वरूप बदलले आहे. हे कागदपत्र भारतीय रेल्वेच्या वेबसाईटवर अपलोड करावे लागतील. पडताळणीनंतर कार्ड दिले जाते. अर्जदाराला SMSद्वारे माहिती दिली जाते. एखादा अपंग व्यक्ती रेल्वेने प्रवास करत असेल तर त्याला भाड्यात सवलत मिळण्याचा अधिकार असल्याचे सांगण्यात आले. दिव्यांगांसोबत एक जण प्रवास करू शकतो. जर एखादा एस्कॉर्ट अपंग प्रवाशांसोबत प्रवास करत असेल तर त्याला तिला सामान्य सवलती देखील मिळतात. जारी केलेल्या सवलत कार्डाची माहिती रेल्वे सॉफ्टवेअरमध्ये अपडेट केली जाते, जेणेकरून तिकीट बुकिंगच्या वेळी कार्डची छायाप्रत सादर करून सवलतीचा लाभ घेता येईल. ई तिकीट बुकिंगवर उपलब्ध होईल सुविधा. ही सुविधा ई तिकीट बुकिंगवरही उपलब्ध आहे. रेल्वे दिव्यांग प्रवाशांना भाड्यात 25 ते 75% सूट देखील देते. तुम्ही सवलत कशी मिळवू शकता ते जाणून घ्या. ही सुविधा ई तिकीट बुकिंगवरही उपलब्ध आहे. अधिक माहितीसाठी रेल्वेच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.